हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात मी देवपूजेच्या व्हिडिओनं करणार आहे. तर आज आहे शुक्रवार आणि हा व्हिडिओ तुम्हाला शनिवारी येत आहे. तर आपली सकाळची जी सुरुवात आहे ती आपल्या सकाळच्या देवपूजेनं, दारच्या कामानंच होत असते. तर आज काय होतं, प्रजासत्ताक दिन होता आणि मी झेंडावंदनाला जाऊन आले होते, त्यामुळे पूजेला आज थोडा उशीर झालेला आहे. आणि तसंही हल्ली बऱ्याच वेळेस मला पूजेला थोडाफार उशीर होतो. तर मी तुम्हाला आज संध्याकाळचं रुटीन आणि थोडंसं पूजा रुटीन शेअर करते. तर इथं पूजा वगैरे झालेली आहे. खाली आपल्याला काय करायचं आहे, इथं अष्टगंध लावायचा बाकी होता. देवांना जे छोटे छोटे हार आहेत ते घालून घ्यायचे होते आणि फुलं वगैरे व्हायचे होते, धूप दीप अगरबत्ती वगैरे लावायची होती. तर दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. आणि हल्ली मला फुलं वगैरे काही मनासारखे कुणी आणून देत नाही आहेत, त्यासाठी थोडीशी पूजा जी आहे ती मला अशी अपूर्ण आणि मनासारखी वाटत नाही आहे. पण चला, आपलं जे रोजचं आहे जलाभिषेक आणि गंध लावणं, धूप दीप अक्षदा वगैरे एवढं जरी केलं तरी पण भारी वाटतं. तरी तर मी सर्व देवांना गंध अक्षदा लावून घेतलेला आहे. आपले जे देवी ज्या देवता आहेत त्यांना हळदी कुंकू लावून घेतलेला आहे आणि पुरुषी जे देवता आहेत त्यांना अष्टगंध वगैरे लावलेला आहे. लगेच अगरबत्ती लावलेली आहे आणि आरती याच्यासाठी अगोदर लावलेली आहे की आपली कुठलीही पूजा वगैरे जी आहे ती अग्नीच्या साक्षीने असावी आणि दिवा हा प्रथम लावून घ्यावा. त्यासाठी अगोदर दिवा मी लावून घेत असते आणि नंतर जलाभिषेक झाल्याच्या नंतर पहिला दिवा लावते, नंतर धूप दीप अक्षता वगैरे लावून घेते. तर आरती लावून गंध अक्षता वगैरे करून घेतल्या आणि नंतर जो धूप आहे तो लावलेला आहे, अगरबत्ती आहे ती लावलेली आहे आणि तुळशीला पाणी मात्र अगोदर घालून घेतलं होतं, कारण पूजेला उशीर झालेला होता. आणि मग त्यासाठी मग सूर्यभगवानांना जल आणि जे तुळशीचं पाणी आहे ते अगोदर मी घालून घेतलेलं होतं, कारण मग पूजे घरामध्ये एक तास गेला तर मग बाहेर जायला खूप उशीर वाटतो आणि एकदम उशिरा पूजा करायला थोडं म्हणजे एवढं मनातून केल्यासारखं आणि एवढं बरोबर वाटत नाही, कारण जेवढं सकाळी प्रसन्न मनाने आणि छान वाटतं तेवढं उशिरा पूजा करायला एवढं असं म्हणजे पूजा तर आपल्याला करायचीच असते, मनातून आपण करतो, पण बघणाऱ्यालाही आणि करणाऱ्यालाही वाटतं की बघा किती उशीर झाला आहे आणि पूजाची कुठली वेळ आहे ही. त्यासाठी एक 10च्या अगोदर पूजा झाली तर छान वाटतं. 10च्या नंतर थोडा उशीर झाला तर मग थोडंसं गिल्टी फील व्हायला लागतं. तर चला, त्यासाठी मी अगोदर दारचं उरकून घेतलेलं आहे तो आणि नंतर घरातली पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि इथं नंतर थोडेसे फुलं आणले जे आपल्या शेजारी भेटतात सदाफुलीचे, तीच मी इथे वाहून घेतलेले आहेत. थोडे जरी वाहिले तरी पण छान वाटतं. इथं एक छान जास्वंदाचं भेटलं होतं आणि बाकीची जी होती ते सदाफुलीची होती. तर इथे काय झालेलं आहे, मी रांगोळी जी आहे ना ती कालची जशाची तशी होती आणि मला ती मोडायची इच्छा नाही झाली. आणि आज पण शुक्रवार होता, तर शुक्रवारच्या दिवशीसुद्धा श्रीयंत्राची रांगोळी छान वाटते म्हणून मी तशीच ठेवलेली आहे. तर झालेली आहे आपली इथं पूजा वगैरे. तर येऊया आपण आता संध्याकाळच्या रुटीनवर. आज आहे वैभवलक्ष्मीचा शुक्रवार आणि शुक्रवारचं जे रुटीन असतं ना त्या दिवशी, ज्यावेळेस माझे गुरुवारचे उपवास चालू होते त्यावेळेस मी गुरुवारी हळदीचं लेपन वगैरे करत होते आणि आता मी शुक्रवारी करत आहे, कारण गुरुवार, शुक्रवार, शनिवार या तिन्ही दिवशी चालतं. आणि ज्या दिवशी आपलं व्रतवैकल्य किंवा पूजा अर्चना ज्या दिवशी आपली घरामध्ये स्पेशल असते त्या दिवशी जरी केलं तरी पण चालतं. तर चला, जे हळदीचं लेपन आहे ते प्रतीक्षानं करून घेतलेलं आहे आणि इथे मी तोपर्यंत पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे. तर सर्व पूजा वगैरे मांडून झालेली आहे आणि लाल फुल आज पण भेटलेलं नाही, पण लाल कलरचं जे झेंडूचं फुल होतं तेच मी आज इथे वाहून घेतलेलं आहे आणि सर्व पूजा इथं मांडून घेतलेली आहे. आता प्रतीक्षा पोती वाचून घेणार आहे. बाकी श्रीयंत्राची आणि जे अष्टस्वरूप लक्ष्मीची जे फोटो आहे त्याची पूजा मी करून घेतलेली आहे. बाकी आता देवाचा नैवेद्य वगैरे मी बनवते, तोपर्यंत आपली प्रतीक्षा जी आहे ती पोती वाचून घेणार आहे. तर मसाला भात हा आमच्या सगळ्यांच्या आवडीचा आहे. तो आम्हाला दररोज थोडासा तरी इंद्रायणी तांदूळ म्हटलं की दररोज थोडासा तरी लागतोच. तुम्ही वरण भात करा किंवा खिचडी भात करा. तर इथं काय केलेलं आहे, खिचडी भातासाठी थोडंसं साहित्य घेतलेलं आहे जे की आपण पुलावासाठी जसं घेतो. तर ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, ज्यावेळेस नेहमी भात वगैरे आपण खातो त्यावेळेस थोडंसं भाजीपाला एक्स्ट्रा टाकायचा त्यामध्ये, म्हणजे छान पण लागतं आणि आपल्या हेल्थसाठी सुद्धा चांगलं असतं.
तर इथे काय केलेलं आहे.
आजचं जे जेवण आहे ना ते मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर आजच्या जेवणामध्ये आपल्याला कांदा आणि लसूण बिलकुलही वापरायचा नाही आहे, कारण आजचा दिवस जे स्वयंपाक आहे ना तो नैवेद्यासाठी आणि उपवासाचा असतो, तर त्यासाठी मी कांदा लसूण बिलकुलही वापरत नाही. तर इथे जिरे मोहरी टाकलेली आहे, जो अद्रक आणि खोबरं मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे आणि त्यानंतर सुकं खोबरंसुद्धा बारीक केलेलं ते सुद्धा थोडं टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मिरची टाकलेली आहे, थोडीशी फ्लावर चिरलेली आहे, थोड्या वालाच्या शेंगा आहेत, थोडा बटाटा आहे आणि थोडंसं टमाटर. तर बस हे साहित्यसुद्धा लगेच तेलामध्ये हळद, मीठ आणि मसाला आपण नंतर टाकलेला आहे, पण पहिलं जे तेल मीठ जे आहे त्यामध्ये आपण परतून घेतलेलं आहे. तर इथं हा मसाला म्हणजे जो आपण भाजीपाल्याचा जो मसाला आहे ना तो परतून घ्यायचा आहे आणि लगे हात आपल्याला काय करायचं आहे, जे आपल्याला लागणारे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत, जे की लाल तिखट आहे, हळद आहे, कांदा लसूण मसाला आहे आणि आपलं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, धने पावडर टाकायचं आहे, जिरे पावडर टाकायचं आहे आणि तुम्हाला वाटत असल्यास थोडासा गोडा मसाला, थोडासा खडे मसालेसुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. तर ते आपल्या आवडीनुसार आपल्याला जसे हवे तसे आपल्याला घालायचे आहेत. तर इथं मी भाताची फोडणी जी आहे, जी आपली मसाला भात आपण म्हणतो त्याची फोडणी जी आहे ती घालून घेतलेली आहे आणि तोपर्यंत आता तांदूळ धुवून घेत आहे. तर तांदूळ काय करतं ना, कुणी कुणी जे आहे ते सर्वप्रथम आदन टाकतो आणि त्या पाण्याला उकळी आल्याच्या नंतर त्या पाण्यामध्ये सोडतो. तर मी तसं नाही करत आहे, मी कधीही तांदूळ जे आहे ते आपल्या पूर्ण मसाल्यामध्ये परतून घेते आणि नंतर त्याच्यामध्ये गार किंवा गरम कुठलंही पाणी टाकलं तरी चालतं. शक्यतो गरमच टाका, मी जसं सपाट्यात येईन तसं टाकत असते, कधी गार कधी गरम, कारण हे इंद्रायणी तांदूळ आहेत ना त्यामुळे ह्याला कुठलेही चालतात आणि ह्याची टेस्ट छान येते. पण शक्यतो ज्यावेळेस आपण राशनचे किंवा दुसरे तांदूळ वापरतो ना त्यावेळेस तुम्ही गरमच पाणी वापरा. तर चला इथे एकीकडे भात टाकलेला आहे आणि इथं आज आपल्याला करायचे हे आहे स्पेशल अशी भरली वांग्याची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि ती खूप बऱ्याच दिवसांनी दाखवत आहे. तर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, जिरी मोहरी घातलेली आहे. जिरी मोहरी तडतडली की त्यामध्ये आपली जी वांगी आहेत ना ती कोथिंबीर टाकून छान असे तेला मिठामध्ये परतून घ्यायचे आहेत, वाफ देऊन घ्यायची आहे आपल्याला, त्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर त्याला छान अशी वाफ बसलेली आहे आणि आता ते थंड होईपर्यंत मी लगेच इकडे खीर करून घेणार आहे. शेवयाची खीर आपल्याला करायची आहे, ती आजच्या प्रसादामध्ये आवर्जून करा, कारण देवीचा आवडता प्रसाद जो आहे तो खिरीचा आहे किंवा दूध साखरेचा केला तरीही चालतो. तर इथे मी काय केलेलं आहे, थोडंसं म्हणजे पातेलं जे आहे ते गरम करायला ठेवलं, पण त्यामध्ये थोडंसं जे पाणी होतं ना ते पूर्ण म्हणजे जळालं नव्हतं, तर थोडंसं पाण्यामध्येच तूप टाकल्यामुळे ते थोडं तडतडलं आणि हे झालं आपल्या शेवया काढेपर्यंत जास्त गरम झालेलं आहे. तर चला असो, त्यामध्येच मी आपल्या जी शेवया आहेत त्या त्याच्यामध्ये भाजून घेतलेल्या आहेत. तर माझा जो उलटणं आहे ते मसाला भातात टाकल्यामुळे आणि वांगी परतायला घेतल्यामुळे त्याला मसाला वगैरे लागलेला आहे. तर मी धुवून घेण्याची तसदी न करता त्याच्या उलटा जो उलटण्याचा दांडा आहे त्यानंच मी शेवया हलवलेल्या आहेत. तर इथं आपल्या शेवया ज्या आहेत त्या भाजलेल्या आहेत आणि आता आपल्याला ते एका प्लेटमध्ये किंवा थाटीमध्ये ओतून घ्यायचे आहेत आणि त्याच पातेल्यामध्ये आपल्याला दूध गरम करायला ठेवायचं आहे. दूध याला तुम्ही कुठलंही वापरू शकता, गोकुळचं असेल तर जास्त बेटर आणि जे आपलं तुमचं घरचं असेल तेही चांगलंच, कुठलंही वापरा तुम्ही. आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, ह्याला थोडासा क्रीमीपणे आणि दाटसरपणा येण्यासाठी ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे जे व्हेनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर जे आहे ना ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ते तुम्ही दुधात गरम करूनसुद्धा टाकू शकता. मी पाण्यातच गेल्या वेळेसपासून मी पाण्यात गरम करून टाकते, नाही गरम नाही केलेलं, मी गारच पाण्यात टाकत आहे. पहिलं काय करत होते मी दुधामध्ये गरम करून टाकत होते, तर आता मी पाण्यातच मिक्स करून घेत आहे आणि व्यवस्थित मिक्स झालं की ते दुधामध्ये टाकत आहे. थोडंसं दूध नॉर्मल गरम होऊ द्यायचं आणि एकदम चांगलं गरम झालं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त गरम दुधामध्ये ह्याला तुम्ही टाकून हलवू शकता. तर इथे दूध वगैरे गरम होईपर्यंत आपली वांगी जी थंड झालेली आहे ती आपण मसाला भरून घेऊया. तर इथं मसाल्यामध्ये मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट घेतलेला, शेंगदाण्याचा कूट, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, धने पावडर घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला, मीठ आणि थोडीशी हळद. याच्यामध्ये तुम्ही धने पावडर, जिरे पावडर वगैरे सुद्धा ॲड करू शकता. तुम्हाला अजून एक्स्ट्राचा मसाला टाकायचा असेल तर तुम्ही ताजं वाटणसुद्धा करून टाकू शकता. तर हे सर्व साहित्य जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. हा मसाला तुम्ही परतून घेऊन ओल्या प्रमाणामध्ये केला तरीही चालतो आणि असा सुक्का भरला तरीही चालतो आणि वांगीसुद्धा तुम्ही न परतता भरले तरीही चालतात, एवढा काही हे नाही, त्याला एकदम चिरून घ्यायचे आणि व्यवस्थित धुवून वगैरे भरून घ्यायचे. पण काय होतं ना, ह्या असे ज्यावेळेस आपण भरून घेतो ना त्यावेळेस आपला मसाला जास्त परतत बसण्याची गरज नाही आहे आणि वांगी जी आहे ते पटकन शिजल्या जातात आणि नरम होऊन जातात, त्यामुळे भाजी आपली पटकन होते. ज्यावेळेस तुम्ही परतता ना त्यावेळेस वांग्यामध्ये थोडंसं मीठ घालून परतलं ना तर अजून जास्त भारी. तर चला इथे मी काय केलेलं आहे, जो मसाला आपला पूर्ण आहे ना तो वांग्यामध्ये भरून घेतलेला आहे आणि इथे आपलं दूधसुद्धा गरम झालेलं आहे. तर त्या दुधामध्ये आपण व्हॅनिला पावडर जे मिक्स केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि लगेच त्यामध्ये आपल्याला उकळलेलं हे जे दूध आहे त्यामध्ये आपल्याला लगेच शेवया टाकून घ्यायच्या आहेत.
तर बस मी इथं चपात्या वगैरे जे आहेत त्या अगोदरच करून घेतल्या होत्या. एकीकडे आपला भात छान असा तयार झालेला आहे आणि बघा किती छान टेक्स्चर ह्या भाताला आलेला आहे. आणि ते आपली खीरसुद्धा आता लवकरच होणार आहे, कारण एकदा दूध गरम झालं, छान अशी उकळी फुटली की 5 मिनिटामध्ये आपली खीर तयार होते. बस इथं शेवया टाकून उकळल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही पिठी साखर टाका किंवा आपला जाड साखर जो आहे तो टाका, कुठलाही टाकला तरीही चालतो. इथे माझ्याकडून एक कोथिंबीरचं पान जे आहे ते खिरीमध्ये पडलेलं आहे, ते तुम्हाला वरच्या ह्याच्यात दिसत आहे. याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट तळून टाकू शकता किंवा कच्चेसुद्धा टाकू शकता, तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही टाका. मी कुठलेच टाकलेले नाही आहेत. तर चला, तरी पण व्हॅनिला फ्लेवर टाकल्यामुळे याला टेस्ट छान येते आणि जो घट्ट आणि दाटसरपणा जो आहे तो सुद्धा ह्याला छान प्रकारे येतो. आणि ड्रायफ्रूट टाकल्यावर अजून ह्याची टेस्ट वाढते. माझ्याकडे होते ड्रायफ्रूट पण मी नाही टाकलेले. तर झालेली आहे आपली खीर तयार आणि आता आपण करूया आपली वांग्याची भाजी. तर ज्या कढईत मी वांगे परतून घेतले होते त्याच कढईत मी आता आपली जी भरलेली वांगी आहेत ती परतण्यासाठी टाकणार आहे. तर थोडंसं तेल त्याच्यामध्ये ॲड करा. पहिली तेलाचीच कढई आहे आणि त्याच्यामध्ये तेलसुद्धा आहे. तर त्या आपण मसालेसुद्धा पूर्ण जे आहेत ते ह्याच्यामध्ये भरून घेतलेले आहेत. इथे मला तेलामध्ये काय करायचं होतं, अद्रक जी आहे ती खिसून टाकायची होती, पण मला अद्रक जी खिसणी आहे ती पटकन न सापडल्यामुळे मी ती स्किप केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये थोडासा मसाला टाकून जी आपली भरलेली वांगी आहेत ती त्याच्यामध्ये टाकून परतून घेतलेली आहेत आणि थोडंसं पाणी टाकून झाकून ठेवलेलं आहे. तर हे बघा, झाकून ठेवल्याच्या नंतर आपली वांगी ही अशा प्रकारे शिजलेली आहेत, बऱ्यापैकी शिजत आलेले आहेत. तर छान ह्याला टेक्स्चर आलेला आहे, रंगसुद्धा छान आलेला आहे. तरी पण मी ह्याला पुन्हा कमी गॅस करून 5 मिनटं पुन्हा झाकून ठेवणार आहे, कारण आपल्याला रस्सा भाजी जास्त करायची नाही आज. आज भरलेली आणि दाट आणि एकदम थोड्याशा घट्ट प्रमाणामध्ये ही भाजी आपल्याला करायची आहे. पण आता देवाला नैवेद्य दाखवायचा होता आणि नैवेद्य दाखवेपर्यंत सर्वांचे जेवणाची तयारी करेपर्यंत म्हणजे सगळ्यांचे जेवण ताटं वगैरे घेईपर्यंत पुन्हा थोड्या वेळ शिजून देणार आहे. पण आता भाजी शिजलेली आहे तर मी देवाचा नैवेद्य भरून घेत आहे. तर हे बघा, इथं चपात्या मी अगोदरच करून घेतलेल्या होत्या. तर इथं चपाती, मसाला भात आणि थोडीशी खीर आणि आपली वांग्याची भाजी. तर हे बघा, छान आपली खीर झालेली आहे. तर आपण आता घेऊया ताटामध्ये.
तर चला, इथे नैवेद्य वगैरे आपला भरून झालेला आहे आणि आता आपल्याला जेवण करून घ्यायचे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आणि आजची भरली वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय. तर हे बघा, एकदम घट्ट आणि दाटसर प्रमाणामध्ये वांग्याची भाजी तुम्हाला कशी दिसत आहे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.